अमित भाऊ, अमरावती शहरात लोक राहतात आणि गावात जनावर राहतात काय? हा माझा
भातकुली तालुक्यातील आसरा, रुणमचन, नांदेडा या गावातील 5 ते 6 दिवसाआड होणारा पाणी पुरवठा एक दिवसाआड करण्यासाठी जीवन प्राधिकरण कार्यालयात सहाय्यक मुख्य अभियंता इंगळे साहेब यांना जाब विचारला की, अमरावती शहरात एक दिवसाआड पाणी आणि गावखेड्यात 5 ते 6 दिवसाआड पाणी. शहरात माणसे राहतात व गावात काय जनावरे राहतात काय? आपण नवीन पाईपलाईनचे काम सुरू म्हणता तर ते काम कधी पूर्ण होईल? त्या कामाची मुदत किती? जोही ठेकेदार काम करत आहे तो काय जीवन प्राधिकरणाचा जावई लागतो का? असा संतप्त सवाल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण मोहोळ यांनी केला. उन्हाळ्याचे दिवस पाहता आम्हा ग्रामीण भागातील लोकांवर कृपा करावी ही विनंती करतो, अन्यथा आम्हा गाववासियांना आंदोलनात्मक पवित्रा घ्यावी लागेल. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अमित अढाऊ, स्वप्नील कोठे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
आणि परत आसरा, तालुका भातकुली.
नेमकं काय घडलं या व्हिडिओमध्ये जरूर बघा.
आसरा, नांदेडा आणि या तिन्ही गावचा पाणी पुरवठा सुरू होते सर. 5 ते, आता मी बाहेर बोललो पहिले, 5 ते 6 जण पाणी मिळालं. पण अमरावती शहरात लोक राहतात. अमित भाऊ, अमरावती शहरात लोक राहतात आणि गावात जनावर राहतात काय? हा माझा प्रश्न आहे पाणी जीवन प्राधिकरण.
हे यांचं एवढं मोठं गाव आहे, पाणीच भेटत नाही होते त्या गावाला.
6 दिवसांनी, 6 दिवसांनी पाणी भेटत आहे. चला, तुम्ही या विभागात राहिले आहे, म्हणजे गावात जनावर राहतात आणि अमरावती शहरात लोक राहतात, अशी परिस्थिती आहे. आता याची बातमी करणार मी आज तयार, म्हणजे प्रशासनाला विचार, प्रश्न विचारणार, प्रश्न चिन्ह देऊ, डायरेक्ट निवेदन द्यायचं आहे. कारण मागच्या वेळी तुम्ही केलं यांना.
लेवलकर साहेब, त्यांच्याकडे जायचं झालं, त्यांच्याकडे जायचं.
ठीक आहे, तुम्ही काय करा, सूचना कडक करा.
कारण
उगाच काय नाही, याच्यात आम्ही आंदोलन करू.
नाही, हे 105 मध्ये आहे तुमचं.
105 मध्ये.
हे लोखंडे साहेब.
हो, तेच म्हटलं.
रिमार्क करा तुमचा, स्ट्रॉंग रिमार्क करा पहिले.
कारण काय गाव गावात लोकांना काय एवढा वेळ नाही आहे.
खाली टाका, काय
ते म्हणजे तुम्ही द्या. शेवटी कसं यांना खेड्यातून एवढा उन्हात देणं, आणि उन्हाळ्याचा दिवस आहे, पाणीच नाही आहे. 6 ते 7 दिवस पाणी नाही आसऱ्याला. तिथले कर्मचारी सांगतात का पाणी देतो आम्ही.
6 दिवस म्हणजे खूप स्टोरेज नाही राहत.
गाव मोठं आहे आसरा. मोठं गाव आहे ना.
तुमची खूप आहे तिथं म्हणून.
आमची विनंती आहे साहेब तुम्हाला, आमचा पाणी पुरवठा तुम्ही एक दिवस आड. आम्ही तू